नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi Duniya या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे भूमी मात्र सिस्टरला विचारत असते, माझ्या मुलाला कोणी किडनॅप केलं, कोणाच्या सांगण्यावरनं तुम्ही माझ्या बाळाला किडनॅप केलं? तेव्हा मात्र आता सिस्टर सांगते की हो, मी सांगते त्याचं नाव, की तुमच्या मुलीला कोणी किडनॅप केलं, कोणाच्या सांगण्यावरनं केलं. तर तेव्हा मात्र आता ती ओरडून बोलते, सांग मग. आणि इतक्यातच मात्र ती सांगायला लागते तर रागिनी तिथे लपलेली असते, ती खूप घाबरते. तेवढ्यात आता त्या सिस्टरवर मागून चाकूचे वार होतात, त्यामुळे ती कोसळते आणि आता रागिनी मात्र खूप खुश होते. दुसरीकडे मात्र आता इकडे तिला भूमी म्हणत असते, तुम्ही मला नाव सांगा, मी तुम्हाला काही होणं होऊ देणार नाही, मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. परंतु ती नाव सांगू शकत नाही आणि इकडे मात्र भूमीला फारच त्रास होतो, त्यामुळे ती जोरात ओरडत असते. परंतु आता रागिनी मात्र प्रचंड खुश होते. त्यानंतर भूमी गायकवाड सरांना फोन करायचा प्रयत्न करते, पण नेटवर्क नसल्यामुळे थोडंसं पुढे जाऊन ती गायकवाड सरांना फोन लावून सगळं कळवते. तेवढ्यातच ती मागे येते. मागे वळून पुन्हा बघते तर तिथने मात्र आता सिस्टरची बॉडी गायब झालेली असते. त्यामुळे आता तिला फारच टेन्शन येतं आणि ती विचारात पडते आणि इथून कुठे गेली बॉडी असा मात्र आता ती विचार करते आणि सगळीकडे शोधू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र भूमी तिच्या बहिणीला सांगत असते की हे सगळं असं घडलं. तेव्हा मानसी तिला विचारते, पण हे कसं घडलं, कोणी केला असेल तो खून? त्यावर मात्र रागिनी फोनवर बोलत असते, आज भूमीला एक धक्का दिला, आता उद्या अजून एक द्यायचा आहे. दुसरीकडे मात्र आता आकाशला सुद्धा फोन येतो की त्यांची केस त्यांच्या वकिलांनी सोडलेली आहे. त्यामुळे आता बाहेर जेवताना भूमी म्हणू लागते की मला असं वाटतं आहे की रागिनी आत्यांनीच गीतांजलीला सांगितलेलं असणार अमोलीची केस घ्यायला. आणि तेव्हा मात्र रागिनी आणि भूमी एकमेकींकडे बघतात आणि आकाशला मात्र रागिनी आत्यावर संशय येऊ लागतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.